नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशस्वी नोकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. स्टडीसाठी प्रश्नपत्रिका हव्या असतील तर कमेंट करून सांगा, स्टडीसाठी प्रश्नपत्रिका दिल्या जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.